हिंगोलीमध्ये कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कावड यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. संतोष बांगर यांच्या नेतृत्वात कावड यात्रा निघणार आहे. कावड यात्रेला कळंबोलीवरून सुरुवात होणार आहे. अठरा किलोमीटर पायी प्रवास करून यात्रा हिंगोली शहरामध्ये येणार आहे. कावड यात्रेमध्ये पन्नास हजार पेक्षा अधिक शिवभक्त सहभागी झालेले आता पाहायला मिळतात. कावड यात्रेला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या यात्रेमध्ये कावड यात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. आमदार संतोष बांगर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
महाराष्ट्रातली सर्वात मोठी मानली जाणारी जी कावड यात्रा आहे, आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वात मागील पंधरा वर्षापासून या ठिकाणी कावड यात्रा काढण्यात येत असते. दादा, मला सांगा की या कावड यात्रेनिमित्त काय कशी तयारी करण्यात आलेली काय?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चिंचाळेश्वर महादेव ते ओम कयादू अमृतधारा महादेवपर्यंत ही कावड येत असते. या ठिकाणी तुम्ही बघत असाल हजारोच्या संख्येने शिवभक्त या ठिकाणी आता जमलेले आहेत. या ठिकाणाहून आता चिंचाळेश्वर महादेव आणि त्या ठिकाणाहून ही कावड यात्रा पुन्हा आपल्या ओम कयादू अमृतधारा मंदिरावरती वाजत गाजत ही येत असते.
कावड यात्रेमध्ये कोण कोण उपस्थित राहणार आहे?
कावड यात्रेमध्ये मुख्यमंत्री असतील, उदयजी सामंत असतील, संजयजी राठोड असतील, अनेक मंत्रीगण आणि अनेक आमदार या ठिकाणी कावडला उपस्थित राहणार आहे.
कावड यात्रेमध्ये किती भाविक भक्त?
किमान एक लाखाच्या वर शिवभक्त या ठिकाणी कावडमध्ये सामील होतील.
आपण पाहिलं की या ठिकाणी कावड यात्रेमध्ये एक लाखाच्या वर भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहतील असे सांगितले आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.